शेतकरी हीच आमची जात. आमचा शेतकरी ताट मानेने जगला पाहिजे, ताट मानेने राहिला पाहिजे. या पद्धतीनं आम्ही पुढे जातोय. म्हसवडकरांनो, तुम्ही आमच्या भुवनेश्वरीताई राजमाने आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या वीसच्या वीस उमेदवारांना आपण आपले आशीर्वाद द्या, आपलं बहुमोल असं पवित्र असं मत द्या आणि ह्या एकवीस लाखांना पाच वर्षाची आपल्या सगळ्यांची प्रतिनिधित्व करण्याची संधी द्या. मी सांगितलेल्या गोष्टी आमचे पॅनल निवडून आल्यानंतर करण्याची जबाबदारी माझी राहील, हा शब्द मी तुम्हाला देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. मी जाताना कुणी मला सोडायला येऊ नका. मी माझा ड्रायव्हर व्यवस्थित घेऊन जाईल, मी व्यवस्थित हेलिकॉप्टरमध्ये बसेल आणि हेलिकॉप्टरचा चालक व्यवस्थित तिकडे नेईल. आता पुढं सभा चालू राहणार आहे, त्याच्यात प्रभाकर देशमुख आदी आमचे महादेवराव उत्तमराव बोलणार आहे. कृपा करून माझी पृथ्वीराज तुलाही विनंती आहे, बाळासाहेब तुम्हालाही विनंती, एकाने हलायचं नाही, एकाने मला सोडायला यायचं नाही. मी काही माझा आता सिक्युरिटी ऑफिसर चल पुढे बाबा, ती दोघं माझे खांदे जमा करतो, जा बाबा, जा बाबा, जा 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 जा. ही दोघं आहेत, त्याच्यावर तुम्ही काही काळजी करू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. आता
यानंतर आपल्या सर्वांशी बोलण्यासाठी यानंतर आपल्या सर्वांशी बोलतील शरदचंद्रजी पवार गटाचे लोकप्रिय नेते, आपल्या सर्वांचे लोकप्रिय नेते आदरणीय अभय सिंह दादा आपल्या सर्वांशी संवाद साधतायत. म्हसवडकर जरा जोरदार टाळी वाजवा, अभय दादा बोलताय.
जरा मागचे मागचे सहकार्य करा, जरा पाच मिनिटं थांबा, सभा संपणार आहे लवकरच, थोडा वेळ थांबा.
सर्वांना विनंती असेल थोडं सहकार्य करा, बसून घ्या.
मागचे जरा थोडा वेळ थांबा. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं, सांगता सभेच्या निमित्तानं उपस्थित नुकतेच ज्यांचं आगमन झालं होतं त्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय जानकर साहेब, त्याचबरोबर माळशिरस तालुक्याचे आमदार आदरणीय उत्तमराव जानकर साहेब, आपल्या तालुक्याचे नेते आणि माजी आयुक्त प्रभाकर देशमुख साहेब, अनिल देसाई साहेब, त्याचबरोबर या मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर, सर्व उमेदवार आणि इथं उपस्थित सर्व जनसमुदाय.
आताच अजितदादांनी काय सांगितलं त्यातल्याच काही चार गोष्टी सांगतो आणि मी जास्त वेळ माझं भाषण लांबवत नाही, जरा शांतपणे ऐका. अजितदादांनी आता एक थोडक्यात, अजितदादा अनेक वर्ष या महाराष्ट्राचे फायनान्स मिनिस्टर, अर्थमंत्री होते आणि आताही आहेत, माहिती आहे का? माहिती आहे? अजितदादांनी असं सांगितलं की पूर्वी शहरांना वेगळे वेगळे टॅक्स घेता येत होते, जसं आपण ऑक्ट्रॉय टॅक्स घेत होतो, सेल्स टॅक्स घेत होतो, त्यातनं उत्पन्न मिळत होतं. आता शहराला स्वतःचं उत्पन्न नसतं, त्यामुळं शहराला जे पैसे मिळतात ते शासनाकडून मिळतात. सांगितलं का? आणि शासनाचे पैसे आणायची जबाबदारी त्या तालुक्याच्या आमदारची असते, बरोबर का? आता पंधरा वर्ष आमदार या तालुक्याचे कोण होते तुम्हाला माहिती आहे, आणि त्यांनी आजची निवडणूक कशावर लढतात? गटर, रस्ता, पिण्याचं पाणी. म्हणजे पंधरा वर्षात त्यांनी म्हसवड शहरासाठी काय विकास केला कळते का तुम्हाला? पंधरा वर्ष आमदार असणाऱ्या माणसानं या शहरासाठी अनेक योजनांच्या माध्यमातून शासनाकडून फंड उपलब्ध करून द्यायला पाहिजे होते, ते न झाल्यामुळं त्यांना ही निवडणूक सुद्धा गटर, नळ पाणी पुरवठा आणि रस्ते या मुद्द्यावर लढायला लागते, हे त्यांचं अपयश आहे, हे तुम्ही समजून घ्या. आता अजितदादांची शक्ती आपल्या पाठीशी आहे, त्यामुळे परिवर्तन सॉरी सिद्धनाथ नागरिक विकास आघाडीच्या पाठीशी आपण जर राहिलात तर खऱ्या अर्थानं या म्हसवडचं नंदनवन झाल्याशिवाय राहणार नाही. दुसरी महत्वाची गोष्ट दादांनी सांगितली ती म्हणजे ही मान देश म्हणजे गुणांची खाण आहे, रत्नांची खाण आहे. खऱ्या अर्थानं इथनं पुढचा काळ हा तुमचा माझा काळ आहे. हा पुढच्या काळासाठी ही निवडणूक खूप महत्वाची आहे. आपल्या शेजारी इतका मोठा इंडस्ट्रियल एरिया येत असताना त्या ठिकाणी वेगवेगळी कामं येणार आहेत, बांधकामं येणार आहेत, लेबर सप्लायचे कॉन्ट्रॅक्ट येणार आहेत. त्या ठिकाणी ती कामं घेण्यासाठी आपण तयार आहोत का? का तिथे येऊन बाहेरचे कॉन्ट्रॅक्टर कामं घेणार आणि आपण तिथे लेबर म्हणून काम करणार? ते कॉन्ट्रॅक्टर पैसे कमवणार, आपल्याच जमिनी घेणार, त्याच्यावरच बंगले बांधणार आणि आपण परत इथं त्यांच्याच अपार्टमेंटमधनं फ्लॅट घेऊन हप्त्यानं घरं फेड हप्ते आयुष्यभर फेडत बसणार. हे जर व्हायचं नसेल तर आपल्याला आपल्या भागामध्ये उद्योजक घडवावे लागतील, आपल्या भागामध्ये ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंटवर काम करावं लागेल आणि खऱ्या अर्थानं म्हसवडकरांनी प्रगतीच्या दिशेने जाणारं विजन असलेलं एक पॅनल या ठिकाणी निवडून देणं गरजेचं आहे. म्हणूनच भुवनेश्वरीताईंच्या निमित्त माध्यमातून जे पॅनल उभं राहिलेलं आहे त्या पॅनलला आपण सर्वांनी सहकार्य करावं. खऱ्या अर्थानं राजेमाने परिवारातली सीट काढल्यानंतर नगराध्यक्ष पदाला विरोधकांना पोटसूळ उठला.
विरोधकांनी जातीपातीचं राजकारण सुरू केलं, विरोधकांनी त्यांच्यावर टीका टिप्पणी केली. पण खऱ्या अर्थानं त्या राजेमाने परिवाराचा इतिहास असा आहे का म्हसवडमध्ये बारा बारा बलुतेदार अठरा पगड जातीचे लोक राहतात, त्या सर्वांना बरोबर घेऊन जाणं, त्यांना पोटात घेण्याचा इतिहास या राजेमाने कुटुंबाचा आहे. आणि त्या राजेमाने कुटुंबानं आपलं पॅनल निवडताना सुद्धा लिंगायत, धनगर, बौद्ध, भोई, ढोर, रामोशी, मराठा, माळी या सर्व समाजांना आपल्या पॅनलमध्ये प्रतिनिधित्व दिलं. परंतु विरोधकांनी काय केलं? विरोधकांनी धनगर, माळी, मराठा समाजाचे पंधरा उमेदवार रिंगणात उतरवले, त्यातील मराठा समाजाचे दोन, तेही एकाच घरातले, तेही म्हसवडमध्ये बाहेरून आलेले, अशा पद्धतीचं पॅनल. यांना उमेदवार मिळणार नाही म्हणून टीका केली, पण त्यांचे उमेदवार काय कसे निवडले? तर त्यांचे उमेदवार लिलाव पद्धतीने निवडले. कोण जास्त पैसे देतो त्याला उमेदवारी, त्याच्यामुळे जास्त पैसेवाल्याला त्यांनी उमेदवारी दिल्या. निष्ठावंतांचं काय झालं? म्हसवडनं खऱ्या अर्थानं या आमदारांना प्रचंड प्रेम दिलं, प्रचंड मताधिक्य दिलं, परंतु या आमदारांना मताधिक्य देणाऱ्या देण्यासाठी झगडणाऱ्या निष्ठावंतांना काय मिळालं? त्यांची तिकीटं कापली आणि पैसेवाल्यांना, धनवानांना तिकीटं दिली. तिकीटं का कापली? इथले काही नेते माझ्यापेक्षा मोठे होतील म्हणून तिकीटं कापली. मग आता मला सांगा म्हसवडकरांनो, तुमच्या म्हसवडचे निर्णय घेण्यासाठी म्हसवडचा स्वाभिमान असलेली, म्हसवडच्या विकासासाठी काम करणारी आणि तुमचा विचार घेऊन खऱ्या अर्थानं म्हसवडसाठी निर्णय घेणारा नगराध्यक्ष पाहिजे की तुमचे निर्णय बोराटवाडी सारख्या ठिकाणी जाऊन ते म्हणतील तसा मुंडी हलवणारा, म्हणतील तिथं सह्या करणारा नगराध्यक्ष पाहिजे. कुठला नगराध्यक्ष पाहिजे? म्हसवडचा पाहिजे ना, शहरातला पाहिजे ना? तुमचा विचार करणारा, तुमच्यासाठी झटणारा नगराध्यक्ष द्या. आणि तिकडं दहिवडीला, बोराटवाडीला जाऊन तिथं म्हणेल तिथं सह्या करणारा नगराध्यक्ष देऊ नका, एवढीच तुम्हाला मी नम्रपणे विनंती करतो. आणि खऱ्या अर्थानं तुम्ही आजची परिस्थिती अत्यंत वाईट आहे, मी फिरतोय अनेक ठिकाणी, तर माझं असं मत आहे म्हसवडच्या दृष्टीनं, भविष्याच्या दृष्टीनं सिद्धनाथ विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना आपण भरघोस मतांनी निवडून द्या. खऱ्या अर्थानं म्हसवडचा विचार करणारा, म्हसवडच्या विकासाची नांदी असणारं हे परिवर्तन पॅनल आहे. आपल्या आशीर्वादाची आम्हाला सगळ्यांना गरज आहे. आपला आशीर्वाद असेल तर येणाऱ्या काळात म्हसवडचं चित्र बदललेलं दिसेल, एवढाच मी तुम्हाला विश्वास देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आपल्या सर्वांशी बोलतायत अजितदादांचा विचार ज्यांनी स्वीकारला, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने जे व्यक्तिमत्व काम करतायत ते माणखटाव तालुक्याचे लोकप्रिय भाऊ आदरणीय अनिल भाऊ आपल्या सर्वांशी बोलतायत. अनिल भाऊ देसाई, हात वर करूया, दोन्ही हातांनी टाळी वाजवूया. आपल्या सर्वांशी बोलण्यासाठी येतात अनिल भाऊ देसाई.
म्हसवड नगर परिषद म्हसवड सार्वत्रिक निवडणूक वीसशे पंचवीस या इलेक्शनच्या उद्या होणाऱ्या मतदानाचा निकाल घेण्याच्या दृष्टीनं उद्याच्या होणाऱ्या निकालाच्या संदर्भामध्ये आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आपले नेते महाराष्ट्र राज्याचे दमदार उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचे विचार ऐकण्यासाठी जमलेले आपण सगळे म्हसवड शहरातली बंधू भगिनी, सगळे तरुण बांधव, सगळ्या माता भगिनी, उपस्थित व्यासपीठावरच्या सगळे मान्यवरांच्या मध्ये सन्माननीय या आघाडीचे प्रमुख आदरणीय महादेवरावजी जानकर साहेब, राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय नेते, या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी ज्यांच्याकडे मुलुक मैदान तोप म्हणून बघितलं जातं, उत्तमराव जानकरांची तोप म्हसवडमध्ये काय धडाडणार आहे हे ऐकायला सुद्धा बरीच म्हसवडकर उत्सुक आहेत. ते आपल्या माळशिरसचे आमदार सन्माननीय उत्तमरावजी जानकर साहेब, आपल्या सगळ्यांच्या मध्ये उपस्थित असलेले या आघाडीचे नेते सन्माननीय माजी आयुक्त सन्माननीय प्रभाकररावजी देशमुख साहेब, आत्ता ज्यांनी मार्गदर्शन केलं ते सन्माननीय अभयदादा, या शहराच्या उद्याच्या होणाऱ्या, मला माहिती आहे कुणी कुणी काही भविष्य सांगू द्या, पण म्हसवडकरांनी ठरवलेला त्यांच्या मनातला नगराध्यक्ष उद्याच्या मतदानानंतर उद्या संध्याकाळी होणारा या नगरीचा नगराध्यक्ष सौभाग्यवती सो राजमाने भुवनेश्वरी देवी तेजश्री राजमाने. व्यासपीठावर असलेले सन्मान्य पृथ्वीराजजी गोडसे, सन्माननीय पृथ्वीराजजी राजमाने, आमचे सन्माननीय बबनराव दादा, आदरणीय श्रीराम पाटील साहेब आहेत, खाली आदरणीय मनोज दादा पोळ बसलेत, व्यासपीठावरचे आदरणीय काशीनाथ दादा शेवते, आमचे आदरणीय कविताताई मेत्रे, आदरणीय प्रशांतजी विरकर, व्यासपीठावरचे सगळे मान्यवर आणि सगळ्यांची नावं घ्यायला पाहिजे असे आपण सर्वजण. आणि याशिवाय भादव्याची ज्यांच्यामुळे नेहमी आठवण येते ते माझे सगळे पत्रकार बांधव. पत्रकार बांधवांना माहित असेल भादव्याची आठवण कुणा कोणाला येते. मी एक सुद्धा म्हसवडमधली सभा मला आता पण बघितली नाही की तुमच्याकडे बघितली की कोणाला तरी सारखी भादव्याची आठवण येते. मला काय कळणार भादव्याचं त्यांचं काही नातं आहे, पण तुम्हा पत्रकारांना बघितलं की त्यांना भादव्याची आठवण येते. अरे बाबा, आपण पण त्याच भावकीतले, जरा आपण जरा जास्त गुरगारतोय एवढंच आहे, बाकी काही नाही. आपली सुद्धा तीच भावकी आहे. त्यामुळे एखाद्या मोठ्या पदावरती बसल्यावरती खरं तर माणसानं फार नम्र झालं पाहिजे, तोंडामध्ये साखर आली पाहिजे. शेवटी आपण जर खालच्या पद्धतीने कुणावर बोललो तर पुढची मग दहा दगड आपल्यावर टाकल्याशिवाय राहत नसतात. त्यामुळे फार भादव्याची आठवण येऊन देऊ नका. उद्या भादव्यात माणसं जे काही चालतं त्याला दगड दगड मारून गावाच्या बाहेर काढतात, काढतात ना. तर भादव्याची ज्याला या म्हसवडमध्ये आठवण आली त्याला उद्या म्हसवडकर ताणून बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही, हे मी सिद्धनाथाच्या साक्षीने आपल्या सगळ्यांना सांगतो.
काही लोकांनी सांगितलं काही लोकांनी सांगितलं की म्हसवडमध्ये यांचं काय आहे. म्हसवडमध्ये म्हणले प्रभाग वाटून घेतलेत. जानकर साहेब, म्हसवडमध्ये म्हणले प्रभाग वाटून घेतले, सात बारा काय यांच्या बापाच आहे का? मी कुणावर टीका करणार नाही, पण जे या मी ठरवलंय कधी टीका टिप्पणी करायची नाही. पण म्हसवडच्या संदर्भामध्ये परवाच्या सभेमध्ये असं सांगितलं की इथं प्रभाग वाटून घेतलेत, यांच्या सात बारा काय बापाचा आहे का? अरे बाबा, सात बारा माझ्या पण बापाचा नाही आणि तुमच्या पण बापाचा नाही, सात बारा या राजमाने कुटुंबाचा आहे. आणि जणू काय माझ्या बापाचा असल्यासारखं तुम्ही वाटत फिरताय. कुणाचा सातबारा कोण वाटतं? सातबारा तुमच्या पण बापाचा नाही आणि सातबारा आमच्या पण बापाचा नाही. आम्ही सर्वसामान्य घरातली गोरगरिबांची माणसं या इलेक्शनला उभी राहावी याच्यासाठी इथं प्रचार करतोय. या देशाची लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान जगावं, या देशामधला सामान्य माणूस मताच्या जोरावर लोकांच्या मधला राजा बनावा, ही जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेली लोकशाही आहे, ही लोकशाही जागृत राहावी याच्या दृष्टीने आम्ही प्रचार करतोय. आम्ही कुणाला धमकवत नाही, आम्ही कुणाला म्हणत नाही, आम्हाला असं वाटत नाही की आमचे एवढे पडतील तुमचे एवढे निवडून येतील, आम्ही असं कधी पण सांगितलं नाही. पण काही लोक सांगतायत एक जरी सीट पडली तर अंगावर गुलाल घेणार नाही. काळजी करू नका. त्यांनी सांगितलं मसवडात यांचं काय आहे, म्हसवडात अनिल देसाईचा कुलस्वामी सिद्धनाथ आहे. आणि बांधवांनो नेहमी लक्षात ठेवा, मला आठवते मी लहानपणी रथाला आलो किंवा आता पण जरी रथाला आलो, माझी आई आता जिवंत नाही, पण माझी आई माझी आजी मला सांगायची की अनिल, आपण एकदा देवाला जाऊन आलो की त्या रात्री आंघोळ करायची नाही, अंग पुसून घ्या पण अंगावचे कपडे फार तर काढून ठेवा, पण सकाळी उठल्यावर आपण देव बोळवल्याशिवाय किंवा आपण आंघोळ करून आपल्याला देव बोळवायचा असतो, ही प्रथा आहे आपली, बरोबर आहे ना? म्हसवडकरांनी त्या दिवशी सिद्धनाथाचा रथ झाला आणि त्या दिवसाची अंगावची गुलालाची कपडे तशीच अजून ठेवली आहेत. त्यांनी तीन ठरवले, तीन तारखेला देव बोळवल्याशिवाय त्या अंगावची कपडे धुवायची नाही, बरोबर आहे ना? या सगळ्यांनी ठरवलंय, म्हसवडकरांनी ठरवलंय तीन तारखेला आपला देव बोळवल्याशिवाय, खरा खरा आपल्या घरात देव आणल्याशिवाय आपण आपल्या अंगावची कपडे धुवायची नाहीत. आणि या भावनेतनं म्हसवडच्या सगळ्या गल्ली बोळातली माणसं कामाला लागले, गरीबातली गरीब माणसं कामाला लागले.
पावणे तीन लाखाचं काम आहे. कशाला मोकाची माझी सिस्टीम आहे, मंडप आहे, स्टेज आहे.
बांधवांनो, आम्ही बघतोय आपण सगळ्या म्हसवडकरांना मला हात जोडून सांगायचं आहे, अत्यंत नम्रपणे मला आपल्याला काही गोष्टी बोलायच्या आहेत.
मग
एका बाजूला आपण सगळे बघताय, एका बाजूला कोटी कोटीच्या लिलावाच्या बोली लागल्या, म्हणजे नगराध्यक्ष पदाचा उमेदवार तू किती देतोय?
नाही नाही, काम घेतलंय, रात्र केली आहे, घातली आहे काम काम काम.
दोन देतोय कट, तीन देतोय कट, चार देतोय कट. म्हणजे मी कुणावर टीका करणार नाही, पण खरं सांगतो, एक दिवशी मुंबईमधून बातमी आली भाजपच्या कोट्यातनं, कोणतरी आमच्या त्या कोरेत आहे त्यांचं नाव आलं, मला तिथं मुंबईतनं कळलं. लय वर्ष फिरत होत्या नगराध्यक्ष पदासाठी, कधी कट केलं त्यांना कळलंच नाही. की जिथं दिलंय तिकीट तिथले तर चार जण झोल घालून फिरत होते, म्हणजे त्यांना तिकीट ह्याचं आणलं बरं. उत्तमराव जानकर साहेब तीन वाजता फॉर्म भरायचा होता, म्हणजे टायमिंग संपलं होतं, भरायचं असतं. पावणे तीनला जवळजवळ दीडशे उमेदवार वाजत गाजत वाजत गाजत तिथनं आणले. म्हणजे त्यांची अवस्था अशी होती, आपल्याला माहित आहे ना, बकरी कापायला नेतो बघा झुली घालून, देवळाच्या पुढे नेलं की तिथं कसाईकडे त्याचा कार्यक्रम असतोय. तसं वाजत वाजत गाजत आणलं, ती पण पट्टी असं सगळ्याला हात जोडून पाया पडत होतं. प्रत्येक जण आपल्या काही पाहुणा कोण ओळखीचा दिसला की त्याला म्हणायचे माझं जुळलंय बरं का, तर त्याला काय माहिती बिचारायला. तर तीनला एबी फॉर्म द्यायचा होता, मागं एक माणूस पिशवीत एबी फॉर्म घेऊन चालत होता आणि तो ह्या सगळ्या पट्ट्यांकडे बघत होता आणि मनातल्या मनात हसत होता, अरे हे मला बळीचं बकरी मोकळं चाललंय तर उगाच हात जोडतात सगळ्याला. तिथं गेले ह्यांचा तीनला एबी फॉर्म काढायचा. जी माणसं स्वतःबरोबर, जी माणसं स्वतःबरोबर कित्येक वर्ष आहेत, स्वतःबरोबर आहेत, त्यांना बांधवांनो तीन वाजेपर्यंत खरं सांगत नाही. अरे आम्ही, मी असेल, देशमुख साहेब असतील, अभयदादा असतील, आमच्याकडे जर खरं तसं असतं तर आम्ही त्याला तीन वाजता सांगितलं असतं, तुझा काही फॉर्म भरू नको, पक्षाचे एबी फॉर्म आधीच माझ्या हातात आहे आणि तुझा फॉर्म भरून काय करायचं आहे, तो पाच मिनिटांनी उद्या इच्छा बाद होणार आहे. जी माणसं स्वतःच्या माणसाशी खरं बोलत नाही ती म्हसवडकरांशी काय खरं बोलणार आहे? कधीतरी म्हसवडकर तुम्ही खरा विचार करणार आहे की नाही? काही लोक सांगतायत म्हसवडमध्ये फार पैसेवाले आहेत, आम्हाला सांगितलं, म्हणजे लिलावाच्या बोली लागल्या. मला एक काल मसाईवाडीमध्ये उमेदवार भेटला, रात्री भेटला मला, बिचारा गरीब माणूस आहे. म्हणलं काय झालं, तुझं नाव तर मला फिक्स आहे सांगत होता. नाही मला म्हणला मला पंचवीस मागितले, म्हणजे नगरसेवकाला पंचवीसची बोली होती आणि नगराध्यक्षाला काहीतरी पाच कोटीची बोली होती. आता इथं आमचे उमेदवार बघितले दादांच्या समोर तुम्ही, आमचे उमेदवार असे नाही मोकळेच आहेत, कुणाकडे काही नाही काही नाही, पण ते पाय धरायला कुणाला कमी पडत नाही. सगळे ग्रॅज्युएट आहेत, इंजिनियर आहेत, खऱ्या अर्थानं गोरगरिबांची सेवा करणारे उमेदवार आहेत. माझा इथं दादा येऊन गेले, दादाने जी काही सूचना द्यायची, दादा काल इथं सूचना द्यायला आले होते, तिथं आपण जर बघितलं असेल तर त्या सात नंबरच्या प्रभागामध्ये दादांकडून ज्यांनी जास्तीत जास्त फायदा करून घेतला त्याच्या विरुद्ध सर्वसामान्य कुटुंबातला अतुल राव बघितलं असेल आपण, अरे दोनशे तीनशे रुपयाच्या हजेरीवरती काम करणार एक अतुल राऊत सारखा पोरगा, पुढच्याकडे किती पैसे आहेत, पुढच्याकडे पैसे किती आहेत माहित नाही, पण पुढचा दोन तीन वेळा जो नगरसेवक झाला होता त्या या सनगर समाजाच्या जीवावर झाला होता, अतुल राऊत सारख्या कार्यकर्त्याच्या जीवावर झाला होता. देत्या गाव अशी कोण उमेदवार आहे ज्याच्याकडे पा खिशामध्ये पाच म्हणजे म्हणायला फॉर्मची फी भरायला सुद्धा पैसे नाहीत असे म्हणणारे आमची उमेदवार बांधव. एका बाजूला धनशक्ती आहे, म्हसवडकरांना मला विनंती करायची आहे, एका बाजूला धनशक्ती आहे आणि एका बाजूला जनशक्ती आहे. सर्वसामान्य माणसांच्यातले गोरगरिबांचे उमेदवार बांधवांनो, आपल्या सगळ्यांना निर्णय करावा लागणार आहे, आपल्या सगळ्यांना चुकून चालणार नाही. एवढे चांगले उमेदवार आम्ही दिलेत आणि या उमेदवाराच्या माध्यमातून आपल्याला म्हसवड शहराचा खऱ्या अर्थानं विकास करायचा आहे. मगाशी दादा बोलले परिवर्तनच्या संदर्भामध्ये, मला त्या दिवशी पण कळलं नाही, मी तिथे एक जाहीर सभा झाली होती, आज सुद्धा मी म्हसवडकरांना विचारतोय बांधवांनो, आपण बघा या व्यासपीठावर परवा सभा झाली एकवीस तारखेला, एकवीस तारखेच्या सभेमध्ये अर्धा तास परिवर्तनवाल्यांना शिव्या द्यायचं काम चाललं होतं, चाललं होतं ना? पत्रकार बांधव आहे तुम्ही इथं, अर्धा तास सभेमध्ये परिवर्तनवाल्यांना शिव्या देत होते आणि नावं पण घेत होते. मला कळलंच नाही, म्हणजे जगातला मी सगळ्यात असला प्रकार बघितला. श्रीराम पाटील साहेब तुम्हाला तोंडावर म्हणायचं, अरे तू किती नालायक आहे, अरे तू किती नालायक आहे. मग ते परिवर्तनवाले सगळे स्टेजवर बसले होते आणि त्यांना सांगत होते पाच वर्षामध्ये तुम्ही काय केलं, पाच वर्षात साधी लाईट लावली नाही, पाच वर्षात साधी ती आमची बाग जाळून टाकली. आणि चार नगरात उपनगराध्यक्ष झाले होते त्या काळात, तीन, ते तिन्ही तिन्ही स्टेजवर होते आणि त्या तिघांना सांगत होते साधी लाईट लावली नाही, साधी बाग तुम्ही नीट ठेवली नाही, म्हसवड शहरामध्ये एवढं काय तुम्ही होऊन दिलं नाही. मला विचारायचंय, समजा त्यांच्या कालखंडात काही नाही झालं, पण इलेक्शन हे दर पाच वर्षाला होत असतं बांधवांनो, बरोबर आहे ना? इलेक्शन हे दर पाच वर्षाला होत असतं, हे नऊ वर्षांनी इलेक्शन होते. पाच वर्षानंतरची चार वर्ष सत्ता कुणाच्या ताब्यामध्ये होती? अरे जे प्रशासक होते, नगरपालिकेचे अधिकारी होते, हे अधिकारी तुम्हाला फक्त ह्याला जातानाच फक्त विचारत नव्हते, बाकी सगळं तुम्हाला विचारून करत होते. खरं आहे ना म्हसवडकर? शंभर टक्के त्यांचा विचार काहीच करत नाही. अरे घराची साधी एनओसी तुम्हाला देत नव्हते, देतात का म्हसवडच्या माणसाला? एनओसी देत नाहीत, काही सुद्धा नाही. काही काम सांगायला गेलं की तिकडून आदेश येऊ दे. काय केलं पाच वर्षामध्ये? तर ह्या चार वर्षामध्ये कुठले काम केलं नाही. त्यामुळे माझी आपल्या नम्र विनंती करायची बांधवांनो, ज्यांनी केलं त्याचं पाप त्याच्या हातामध्ये द्यायचं, त्याच्या झोळीमध्ये टाकायचं काम तुम्हाला करावं लागेल. खऱ्या अर्थानं गोरगरिबांच्या घरातली ही पोरं निवडून द्यायचं काम करायला लागेल. यासाठी तुम्ही भल्या तुतारी, कपशी आणि ट्रॅक्टर या चिन्हांच्या समोरचं बटन दाबून आपण येणाऱ्या इलेक्शनमध्ये या सर्वसामान्य घरातल्या आणि राजघरातल्या सुनेला आपण मोठ्या फरकाने विजय करावं, एवढंच आपल्या सगळ्यांना जाहीर आवाहन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आपल्या सर्वांशी बोलण्यासाठी येत आहेत जिजाऊ.